नमस्कार मंडळी, मागच्या काही काळामध्ये झी मराठी वाहिनीवर अनेक नव्या मालिकांची सुरुवात झाली. येत्या काळातही लक्ष्मी निवास ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी एकत्र दिसणार आहे. असं असताना झी मराठीकडून पुन्हा एकदा नव्या मालिकाचा प्रोमो शेअर करण्यात आला. इच्छाधारी नागिन असं या मालिकेचं नाव आहे. पण या मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. झी मराठीवर काही दिवसापूर्वी जगद्धात्री आणि तुला जपणार आहे या मालिकांची घोषणा करण्यात आली होती. पण अद्यापही या मालिकांविषयी कोणतेही अपडेट समोर आले नाही. त्यातच आता पुन्हा एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे झी मराठीवर लवकरच नव्या मालिकांची सुरुवात होणार असल्याचं चित्र सध्या आहे. इच्छाधारी नागिन मालिकेची घोषणा नुकतंच झी मराठीच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून करण्यात आली. सोशल मीडियावर मालिकेची झलक दाखवणारा प्रोमो शेअर करण्यात आला. हा प्रोमो शेअर करत झी मराठीने म्हटले, येते इच्छाधारी नागिन लवकरच आपल्या झी मराठीवर. त्यामुळे आता या मालिकेत कोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांना आहे. दरम्यान या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नाव ऐकूनच बघायची इच्छा निघून गेली. झी मराठीची वाट लावून ठेवलीये पूर्ण. झी मराठी हे चॅनलच का पाहू नये याची कारणं देते. काहीतरी नवीन करण्याच्या नादात काहीही करत सुटलेत. खरंच झी मराठी शब्द नाही तर या नव्या मालिकांसाठी या अशा गोष्टींमुळे आहे. प्रेक्षक ते पण पाठ फिरवतील. हेच बाकी होतं. झी मराठी आपण किती अधोगती करू शकतो याचं जिवंत उदाहरण आहे हे चॅनल. नाही नाही नको असलं काहीही नको झी मराठीवर. झी मराठीकडून अशी अपेक्षा नव्हती. बस्स एवढंच बघायचं राहिले. अशा कमेंट या नव्या प्रोमोवर प्रेक्षकांनी केल्या आहेत.